आजूबाजूला घाणीचं साम्राज्य वाढलं की मच्छर वाढतात आणि मच्छर वाढले की ही अशी बॅट आपल्या घरी येते. माझा मित्र नवनाथ पाटील ह्यांची ही बॅट आहे. तर ह्या बॅटमध्ये एक प्रॉब्लेम येतो आहे, तो म्हणजे हा सप्लाय ओके आहे आणि स्पार्क आपल्याला ह्या ठिकाणी मिळत नाही. ह्या बॅटमध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नमस्कार, मी संतोष आणि आपण पाहत आहात KAPAWAR ELECTRONICS LAB. आता ही बॅट मी ह्या ठिकाणी पूर्णपणे ही जे बॅटची जी नेट आहे ही नेट मी ह्या ठिकाणून रिमूव्ह करून घेतो. हा स्क्रू जाम झालेला असल्यामुळं हा कंप्लीट पार्ट ह्या ठिकाणून निघत नाही. तर मी आता हा जो पार्ट आहे म्हणजेच आपला इलेक्ट्रॉनिक्सचा जेवढा काही पार्ट आहे, इलेक्ट्रॉनिक्सचा कार्ड, ह्या दोन्ही केबल ह्या ठिकाणून रिमूव्ह करून घेतो. त्या अगोदर मी ह्यामध्ये जे काही शॉर्टिंग आहे, जर सपोज काही शॉर्टिंग आढळली तर आपल्याला लगेच प्रॉब्लेम आयडेंटिफाय करायला सोपं जाईल. म्हणून मी ह्या ठिकाणी आपला जो हा मल्टीमीटर आहे हा मल्टीमीटर मी आता कंटिन्युटी मोडवर ठेवलं. त्यानंतर ब्लॅक केबलला इथे कनेक्ट केल्यानंतर ही कंटिन्युटी दाखवते. मग ह्यासोबतच जे आतमधल्या साईडनं जी काही नेट आहे त्या नेटसोबत जर कंटिन्युटी येत असेल तर शॉर्टिंग आहे असं समजेल. तर इथे काही शॉर्टिंग दाखवत नाही, म्हणजे हे एक बाजू ही याची ओके आहे. आता आपण ह्या बॅटची दुसऱ्या दुसऱ्या दुसरी जी बाजू आहे ह्या बाजूला आपण पाहून घेऊ. ब्लॅक केबलला कनेक्ट केलं आणि हा या ठिकाणी कंटिन्युटी टेस्ट करतो. कंटिन्युटी म्हणजे ह्याचा अर्थ काय होतं, हे दोन ब्लॅक केबल जे आहेत हे बॅटच्या दोन्ही बाजूला कनेक्टेड असतात आणि ही जी रेड केबल आहे ही रेड केबल हे आतल्या बाजूला कनेक्टेड असते. ही आपल्याला कंटिन्युटी दिसल्या नेटला ही रेड केबल कनेक्टेड आहे. मग आता मी ह्या ठिकाणी हा जो आपला इलेक्ट्रॉनिक्सचा जो सर्किट आहे हा सर्किट मी इथून रिमूव्ह करून घेतो आणि मग त्याच्यानंतर आपले जे काही वर्किंग आहे हे पूर्ण ह्या इलेक्ट्रॉनिक्सच्या कार्डवरती आपलं एक वर्किंग राहणार आहे. त्यानंतर स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक पॉईंट चेक करू.
हा सर्किट जो आहे तो आपण बॅटचा जो नेट आहे त्यापासून आपण वेगळा करून घेतला आहे. आता आपली जी फर्स्ट स्टेप येते ती फर्स्ट स्टेप म्हणजे की फिजिकल व्हेरिफिकेशन. फिजिकल व्हेरिफिकेशन करत असताना जेवढे काही या आपल्या पी सी बीवरती इलेक्ट्रॉनिक्सचे कंपोनंट आहेत त्या कंपोनंटमध्ये कुठे काही क्रॅक आलेला आहे का, किंवा मग कुठल्या प्रकारची काही म बॅकसाईडला कुठं बर्न झालेलं आहे का, हे आपलं जे काही येतं आहे ते फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये येतं. तर आपण आता ह्या फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये जर आपण पाहिलं तर ह्यामध्ये कुठलाही कंपोनंट अशा प्रकारचा कुठे काही आपल्याला फॉल्टी दिसत नाही. आपण एक फिजिकल व्हेरिफिकेशन केल्यानंतर जी दुसरी स्टेप दुसरी स्टेज येते ती म्हणजे आपला प्रायमरी साईडला आपले जेवढे काही कंपोनंट आहेत ते चेक करून घेणं. आता आपल्याकडं दोन मेथड आहेत. एक मेथड म्हणजे जेव्हा आपलं सर्किट डेड कंडिशनला असते, म्हणजेच ह्याचा अर्थ काय, डेड कंडिशनला असणं म्हणजे जेव्हा मी ह्याला सप्लाय प्रोव्हाइड केलेला नसेल त्यावेळीची कंडिशन म्हणजे डेड कंडिशन. आणि त्या डेड कंडिशनमध्ये आपण सर्वच्या सर्व कंपोनंट चेक करू शकतो, कारण या कार्डवरती खूप कमी कंपोनंट असतात, म्हणून आपण डेड कंडिशनमध्येही चेक करू शकतो आणि लाईव्हमध्ये सुद्धा आपण तो व्होल्टेज त्या प्र इच कंपोनंटच्या अक्रॉसमध्ये दिसतो का नाही आपण त्या पद्धतीने सुद्धा आपण ह्या ठिकाणी चेक करू शकतो. तर मी आता पहिली जी स्टेज आहे, पहिली स्टेप म्हणजे आपली ह्या ठिकाणी बॅटरीचा व्होल्टेज चेक करणं. जर बॅटरीचा व्होल्टेज जर सफिशियंट असेल तर मग आपण पुढे जाऊ शकतो. तर बॅटरीचा व्होल्टेज आपल्याला नियर अबाउट फोर व्होल्ट असायला पाहिजे. ह्या बॅटरीच्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टर्मिनलला मी कनेक्ट करतो आणि ही जी सेटिंग आहे वीस व्होल्टेज डी सीवरती ही मल्टीमीटरची सेटिंग ठेवलेली आहे. तर व्होल्टेज चेक केलं तर आपल्याकडं व्होल्टेज मिळतो थ्री पॉईंट नाईन व्होल्ट. हा स्विच ऑन करत असताना जर व्होल्टेज जास्त ड्रॉप झाला, जास्त म्हणजे थ्री किंवा तीन किंवा तीन पॉईंट पाचपर्यंत जर ड्रॉप झाला तर ह्याचा अर्थ आपली बॅटरी डॅमेज आहे आपण असं म्हणू शकतो. आता ह्या ठिकाणी मी मोमेंटरी स्विच प्रेस करून घेतो. प्रेस केल्यानंतर जर व्होल्टेज आपला ड्रॉप झाला तर ह्याचा अर्थ आपल्या बॅटरीचा इश्यू आहे. आता मी प्रेस केलेला आहे तेव्हा आउटपुटला जो काही व्होल्टेज आहे, आपल्या मल्टीमीटरचा जो दिसणारा व्होल्टेज आहे तो व्होल्टेज थ्री पॉईंट एटपर्यंत ड्रॉप होतो. याचा अर्थ ही बॅटरी ओके कंडिशनमध्ये आहे. ही आपली प्रायमरी स्टेज आहे. तर हा म हा मॉस्किटो बॅटचा जो सर्किट आहे ह्या सर्किटवरती विशेष म्हणजे ही एक I C provide केलेली आहे. ही I C म्हणजे हा जो आपला बॅटरी आहे ह्या बॅटरीला कॉन्स्टंट करंट आणि कॉन्स्टंट व्होल्टेज देण्याचं काम ही ही I C ह्या ठिकाणी करते. तर आता आपण दुसरी स्टेज म्हणजे काय, त्यानंतर जे काही येणारे कंपोनंट आहेत हे कंपोनंट आपण आता वन बाय वन टेस्ट करून घेऊ. आता हे आपल्याकडं जे दिसत आहेत हे जे दोन डायोड आहेत हे दोन डायोड आपण प्रायमरीली चेक करून घेऊ, कारण जास्तीत जास्त कंपोनंट आपल्या ह्या जास्त कंपोनंट आपल्याकडं ह्या कार्डवर नसल्यामुळं मी डेड कंडिशनमध्ये हे सर्व सर्वच्या सर्व कंपोनंट मी ह्या ठिकाणी चेक करून घेतो. तर चेक करण्या अगोदर आपल्याला तर माहिती आहे प्रॅक्टिस आपली हा जो मल्टीमीटर आहे तो ह्या कंटिन्युटी मोडवर ठेवायचा आहे. त्यानंतर जी डायर जो डायोड आहे हा डायोड हा डायोड आपण चेक करून घेऊ. डायोड चेक करत असताना कुठल्या डायोडची एक डायरेक्शन म्हणजे कुठल्याही कंडक्टिव्हिटी जी आहे ते एका डा एका पॉईंटला एका बाजूने कंडक्शन असणार आहे आणि दुसऱ्या बाजूने तो कंडक्शन नसायला पाहिजे. चेंज करून घेतल्यानंतर हा जो डायोड आहे हा डायोड आपल्याला कंडक्टिव्हिटी दाखवायला पाहिजे होता, एका बाजूने कंडक्शन असायला पाहिजे होता आणि दुसऱ्या बाजूने, म्हणजे हा डायोड ओके आहे आणि हा डायोड मला वाटतं हा डायोड ओपन झालेला दिसतोय. हा ह्या डायोडच्या अक्रॉसमध्ये आपल्याला एका बाजूला कंटिन्युटी दाखवते आणि ह्या बाजूला कंटिन्युटी ह्या डायोडच्या अक्रॉसमध्ये दाखवत नाही. परत एकदा डाऊट असल्यामुळे परत एकदा मी ह्या डायोडला चेक करून घेतो. हा प्रोब प्रोब चेंज करून घेतला. प्रोब चेंज केल्यानंतर हा जो डायोड आहे ओके, म्हणजे हे दोन्ही डायोड हे ओके कंडिशनमध्ये आहेत. हा डायोड ओके कंडिशनमध्ये आहे. एका बाजूला आपल्याला कंटिन्युटी दिसणार नाही आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला कंटिन्युटी दिसेल. ही झाली primary stage of testing of diode. मग त्यानंतर हे दोन्ही कॅपॅसिटर मी आता टेस्ट करून घेतोय. कॅपॅसिटर टेस्ट करत असताना मल्टीमीटरमध्ये आपण कंटिन्युटी मोडवर ठेवूनच आता आपण कॅपॅसिटर चेक करून घेऊ. म्हणजे कॅपॅसिटरमध्ये एका बाजूने व्हॅल्यू दाखवते आणि तीच जर दुसऱ्या बाजूने व्हॅल्यू दिसते का चेक करू. याचा अर्थ दुसऱ्या बाजूने ही व्हॅल्यू चेक दिसत नाही, याचा अर्थ हा कॅपॅसिटर पण ओके आहे. आता आपण हा कॅपॅसिटर चेक करून घेऊ. हा चेक केला तर ह्यामध्ये कंटिन्युटी दिसत नाही, ह्याचा अर्थ हा कॅपॅसिटर पण ओके आहे. त्यापुढे जे काही कंपोनंट आहेत आता बाकीचे ट्रान्झिस्टर्स आहेत, प्रायमरी साईडला हा कॅपॅसिटर आहे आणि हा एक डायोड आहे. आता हा डायोड पण प्रायमरी साईडचा डायोड हा चेक करून घेऊ इथे.
हा प्रोब एक्सचेंज करू. प्रोब एक्सचेंज केल्यानंतर आपल्याला हा डायोड ब्लॉकिंग स्टेजमध्ये असला पाहिजे. समजा हा ब्लॉकिंग स्टेजमध्ये दिसत नाही, ह्याचा अर्थ काय होतो, हा सर्किटमध्ये लावल्यामुळे ह्यामध्ये दोन्ही साईडला कंडक्टिव्हिटी असू शकते. म्हणजेच काय होते, डेड कंडिशनमध्ये जेव्हा आपण एखादा कंपोनंट चेक करतो त्या केसमध्ये अशी पॉसिबिलिटी येऊ शकते की हा हा जो डायोड आहे हा डायोड आता दोन्ही बाजूने आपल्याला ह्या ठिकाणी ह्या मल्टीमीटरमध्ये व्हॅल्यू शो होते. याचा अर्थ असा नाही की हा डायोड शॉर्टिंगमध्ये आहे, फक्त एक प्रायमरी बेसिसवर आपण ॲनालिसिस करू शकतो किंवा एक तर्क लावू शकतो की एक एखादा पर्टिक्युलर कंपोनंट हा चेक करावा लागेल का, किंवा मग सर्किटच्या बाहेर बाहेरून जर सपोज काही प्रॉब्लेम वाटतच असेल तर तो आपण सर्किटच्या बाहेर काढून आपण त्याला इंडिव्हिज्युअली चेक करू शकतो. पण ह्या ठिकाणी अशी केस नाही. हा जो डायोड आहे हा डायोड ह्या कॉईलच्या अक्रॉस लावलेला असतो, म्हणून ह्या ठिकाणी दोन्ही साईडला कंटिन्युटी ह्या ठिकाणी शो होते. हा जो डायोड आहे हा डायोड पण ह्या सर्किटमधून रिमूव्ह करून घेतला, कारण या सर्किटवरती हा डायोड शॉर्टिंग दाखवत होता, त्यामुळं डाऊटफुल होता म्हणून त्याला रिमूव्ह करून घेतला आणि हा डायोड मी आता ह्या ठिकाणी चेक करतोय. चेक केल्यानंतर आपल्याला एका बाजूला हे अशी आपल्याला ही व्हॅल्यू दिसेल आणि दुसऱ्या बाजूला जर चेक दुसऱ्या बाजूला जर हा असा ठेवला तर व्हॅल्यू दिसणार नाही. याचा अर्थ हा डायोड हा ओके आहे. म्हणजे आपला हा जो एक डाऊट होता हा डाऊट पण आता ह्या ठिकाणी क्लिअर झालेला आहे. आता आपण ह्या सेकंडरी जो साईड आहे ह्या सेकंडरी साईडचे जेवढे काही डायोड आणि कॅपॅसिटर आहेत हे आपण ह्या मल्टीमीटरच्या साहाय्याने टेस्ट करू. आता हा मी पहिला डायोड टेस्ट करतोय, तर आपल्याला मल्टीमीटरमध्ये कुठल्याही प्रकारची व्हॅल्यू शो होत नाही, फक्त जो काही वन दिसत होता तो वन जसाच्या तसा आहे. मग आता ह्या ठिकाणी मी प्रोब एक्सचेंज करतो. प्रोब एक्सचेंज केल्यानंतरसुद्धा मला कुठलीही व्हॅल्यू शो होत नाही. जी पहिलीची व्हॅल्यू होती एक, तीच व्हॅल्यू आपल्याला जशीच्या तशी दिसते. याचा अर्थ हा डायोड हा ओपन झालेला आहे असं आपण प्रायमरी लेवलवर म्हणू शकतो. असेच हे बाकीचे मी सर्व डायोड या ठिकाणी चेक करून घेतो.
हा पण ॲक्च्युली डायोडच्या प्रॉपर्टीनुसार एका बाजूला कंडक्टिव्हिटी दाखवायला पाहिजे होती. कंडक्टिव्हिटी म्हणजेच एक स्मॉल अमाऊंट ऑफ रेजिस्टन्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळाला पाहिजे होता, पण इथे मिळत नाही. हे दोन्ही डायोड आत्ता सध्या तरी या सर्किटवर लावलेले असताना आपल्याला कुठलीही व्हॅल्यू शो होत नाही, म्हणजे जशीच्या तशी. म्हणजेच कुठलीही व्हॅल्यू म्हणण्याच्या ऐवजी आपल्याला जी व्हॅल्यू एक दिसत आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरी व्हॅल्यू कुठलीही दिसत नाही. म्हणजे हा जवळपास एक एक असं लक्षात येतं, आउटपुटचे जेवढे काही डायोड आहेत सर्वच्या सर्व डायोड ओपन झालेले दिसत आहेत. प्रोब चेंज करून घेतल्यानंतरसुद्धा जर सपोज काहीच व्हॅल्यू दिसत नसेल तर ह्याचा अर्थ काय होतो, सर्वच्या सर्व डायोड हे ह्या सर्किटमध्ये ओपन झालेले आहेत. एक डेड कंडिशनमध्ये आपण हे सर्किट चेक करत आहोत. आता मी कॅपॅसिटर बघतो. कॅपॅसिटरला तर आपल्याला ओपनच असायला पाहिजे. हा ओपन आहे म्हणजे याचा अर्थ हा कॅपॅसिटर ओके आहे. दुसरा कॅपॅसिटर मी या ठिकाणी चेक करतोय, सेम कंडिशन, हा पण ओके दिसतोय. आता हे बाकीचे जे दोन राहिलेले आहेत ते पण आपण ह्या ठिकाणी चेक करून घेऊ. हे दोन्ही कॅपॅसिटर हे ओके दिसत आहेत. आपण प्रोब चेंज करून बघू. प्रोब चेंज केल्यानंतर सुद्धा आपल्याला व्हॅल्यू जी मल्टीमीटरमध्ये सुरुवातीची व्हॅल्यू होती जशीच्या तशीच आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. मग मी मल्टीमीटरचे हे जे प्रोब चेंज करून सर्वच्या सर्व कॅपॅसिटर चेक करत आहे. जेवढे काही ह्या ठिकाणी डायोड लावलेले आहेत हे डायोड आता आपल्याला मल्टीमीटरच्या साहाय्याने चेक केल्यानंतर असं लक्षात आलं की हे सर्वच्या सर्व हे ओपन झालेले आहेत. आता आपण हे डायोड रिमूव्ह करून घेऊ आणि रिमूव्ह करून मग माझ्याकडे जे दुसरे डायोड आहेत हे डायोड मी ह्या ठिकाणी लावणार आहे. तर हे माझ्याकडं वेगळ्या प्रकारचे हे चार डायोड आहेत. हे चार डायोड मी हे डायोड रिमूव्ह करून ह्या ठिकाणी लावतो. तर आता ह्याची जी व्हॅल्यू आहे हे I N four zero zero seven हे डायोड पण आपण ह्या आउटपुटला लावू शकतो. तर मी आता हे सर्वच्या सर्व डायोड रिमूव्ह करून घेतो. आता सोल्डर गनच्या साहाय्याने हे सर्वच्या सर्व मी ह्या ठिकाणी डायोड रिमूव्ह करून घेतो.
आता हे ह्या ठिकाणी आपण सर्किटच्या बाहेर हे डायोड रिमूव्ह करून घेतलेले आहेत. आता रिमूव्ह करून घेतल्यानंतरही एकदा टेस्ट करून बघू. आता मल्टीमीटरच्या सहाय्याने टेस्ट केला तर हा ओपन दाखवतो आहे, हा डायोड ओपन दाखवतो आहे. म्हणजे सेम जी कंडिशन आपल्याला त्या पी सी बीवरती होती सेम कंडिशन आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. कारण जेव्हा एखादा डायोड ओपन होतो तो सर्किटमध्ये चेक केला काय आणि बाहेरही चेक केला काय काही फरक पडत नाही जर ओपन असेल तर. डाऊट कुठे येतो, ज्यावेळी एखादा डायोड शॉर्टिंग दाखवतो, सर्किटमध्ये जर शॉर्टिंग दाखवत असेल तर त्याला बाहेर चेक करून घेऊन कन्फर्म करणं कन्फर्म करून घेणं हे महत्त्वाचं असतं. म्हणून हे जवळपास सर्वच्या सर्व जेवढे डायोड आपण बाहेर केलेले बाहेर काढलेले आहेत हे सर्वच्या सर्व डायोड हे आपल्याला ह्या ठिकाणी ओपन दिसत आहेत. तर हे सर्वच्या सर्व डायोड मी आता ठिकाणी रिमूव्ह केले आणि आता मी ह्या सर्किटमध्ये जे आत्ता डायोड काढलेले आहेत हे डायोड मी ह्या ठिकाणी लावून घेतो. इथे जे सिम्बॉल दिलेले आहेत पॉझिटिव्ह निगेटिव्ह ऑलरेडी ह्या ठिकाणी सिम्बॉल दिलेलेच आहेत. तर मग मी हे या सर्किटमध्ये जी काही मार्किंग दिलेली आहे त्या मार्किंगच्या हिशोबाने हे सर्वच्या सर्व कंपोनंट मी या ठिकाणी लावून घेतो. सर्व कंपोनंट सर्व जेवढे काही डायोड आपण रिमूव्ह केले हे चारच्या चारही डायोड मी हे ह्या ठिकाणी सोल्डर करून घेतो. आता हे आपण ह्या ठिकाणी हे चारही डायोड रिप्लेस करून घेतलेलं आहे. आता हे चार डायोड रिप्लेस केल्यानंतर आपण आता ही बॅटरी चालू करून घेऊन बघू आणि ह्यानंतर काही स्पार्क डेव्हलप होते का आपण चेक करू.
हा स्विच मी ह्या ठिकाणी ऑन करून घेतो. ऑन केल्यानंतर मग हा जो मोमेंटरी स्विच आहे हा प्रेस केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी स्पार्क डेव्हलप झाला पाहिजे. मग शॉर्टिंग जेव्हा करू तेव्हा स्पार्क डेव्हलप होते का चेक करून घेऊ. हा लॅम्प आता ग्लो झालेला आहे, तर स्पार्क डेव्हलप झाला का पाहू. हे सर्व केल्यानंतरसुद्धा आता ह्या आपल्याला आउटपुटला स्पार्क काहीच डेव्हलप झालेला नाही. तर स्पार्क डेव्हलप झालेला नाही. मग आता एक ह्या ठिकाणी जेव्हा आपण सर्किट चेक करत असतो तर आपला जो हा सर्किट ट्रान्सफॉर्मरच्या आउटपुटपर्यंत ओके आहे का, आपण आता एक ह्या ठिकाणी एक मेथड आहे ती एक मी ह्या ठिकाणी सांगतो आपल्याला. हा मल्टीमीटर ए सी व्होल्टेजवर सेट केला. त्यानंतर हा जो आपला ट्रान्सफॉर्मरचा जो आउटपुट आहे हा ट्रान्सफॉर्मरचा आउटपुट ह्या ठिकाणी आपले हे दोन प्रोब ठेवायचे आहेत. दोन प्रोब ठेवल्यानंतर आपल्याला म्हणजे इथंपर्यंतचं जे काही सर्किट आहे हे ह्या ट्रान्झिश ट्रान्सफॉर्मरपर्यंतचं जेवढं काही सर्किट आहे आपल्याला इथं ह्या टेस्ट करून घेता येते. कारण आता आपल्याला लक्षात आलं आहे की ह्या ठिकाणी स्पार्क डेव्हलप होत नाही. याचा अर्थ हे चार कॅपॅसिटर आणि हा एक मोठा कॅपॅसिटर जो पी एफ कॅपॅसिटर आहे हे सर्वच्या सर्व कॅपॅसिटर आपल्याला रिप्लेस करावे लागतील. कारण काय होतं, कॅपॅसिटरची लाईफ ही कमी झालेली असते, त्यामुळं आपल्याला ही कॅपॅसिटर क रिप्लेस करणं गरजेचं वाटतं. पण त्याच्या अगोदर हा ट्रान्सफॉर्मरच्या आउटपुटला जर समजा मी ह्या ठिकाणी मोमेंटरी स्विच प्रेस केल्यावर आता आपल्याला ह्या ठिकाणी जर तीनशे किंवा दोनशे तीस व्होल्टेजपेक्षा ए सी व्होल्टेज जर आपल्याला मिळत असेल तर हा ट्रान्सफॉर्मरचा आउटपुट व्होल्टेजपर्यंत हे सर्किट ओके आहे आपण असं म्हणू शकतो. तर मी आपल्याला मल्टीमीटरमध्ये जवळपास व्होल्टेज दाखवतो आहे, म्हणजे नियर अबाउट चारशेच्या जवळपास व्होल्टेज जाऊन येतो आहे. तीनशे सदुसष्ट, तीनशे त्र्याण्णव असा व्होल्टेज आपल्याला मिळतो. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतं की आउटपुटपर्यंत आपला हा जो ट्रान्सफॉर्मर आणि हा ट्रान्झिस्टर आहे तो इथंपर्यंतचं सर्किट ओके आहे. तर आपला जो डाऊट आहे हे सर्वच्या सर्व कॅपॅसिटर रिप्लेस करणं आणि त्यानंतर स्पार्क येतो का चेक करणं. आता माझ्याजवळ हा एक कॅपॅसिटर आहे स्पेअरमधला, हा कॅपॅसिटर ह्या ठिकाणी रिप्लेस करून पाहतो आणि हा जो एक कॅपॅसिटर आहे तो ह्या ठिकाणी रिप्लेस करून पुन्हा एकदा सर्किट चेक करून घेऊ. आत्ताच मी ह्या सर्किटमधून हा कॅपॅसिटर रिप्लेस करून घेतला आहे आणि माझ्याकडे जो स्पेअरमध्ये जो कॅपॅसिटर होता हा कॅपॅसिटर मी इथे सोल्डर करून घेतलेला आहे. तर आता ह्या ठिकाणी आपण सर्किट चेक करून घेऊ आणि स्पार्क डेव्हलप होतो का हे पाहू.
आता ह्या सर्किटमध्ये स्पार्क एकदम व्यवस्थित डेव्हलप होतो. ह्याचा अर्थ काय झाला, हे मला बाकीचे जे काही कॅपॅसिटर आहेत ते कॅपॅसिटर रिप्लेस करायची गरज पडलेली नाही, कारण मेन जो प्रॉब्लेम होता तो ह्या कॅपॅसिटरमध्ये प्रॉब्लेम होता आणि हा कॅपॅसिटर मी ह्या ठिकाणी रिमूव्ह करून घेतलेला आहे. आता मी हे सर्वच्या सर्व जे सर्किट आहे ते मी त्या बॅटमध्ये माउंट करतो. ह्या ठिकाणी मी आता हे जे बॅट आहे या बॅटला मी आपलं हे सर्किट सोल्डरिंग करून घेतो. आता ही नेट ह्या ठिकाणी मी कनेक्ट केलेली आहे आणि आता स्पार्क पाहूया. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी स्पार्क डेव्हलप होतो. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.